नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. 9 फेब्रुवारी 2025ला सकाळी 5:30 वाजता महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या मैदानावरून सेवा भवन रन ही सुरू केली जाणार आहे. सेवा भवन ही संस्था जनकल्याण समितीच्या वतीनं संचालित असलेली संस्था एरंडवण्यामध्ये आहे. या संस्थेच्या वतीनं किडनी संदर्भातले जे आजार असतात त्याच्यासाठीचं समुपदेशन आणि डायलिसिस, रुग्णांच्या राहण्याची व्यवस्था अशा अनेक सेवा दिल्या जातात. या संपूर्ण सेवा भवन रनमधून किडनी संदर्भात जे काही आजार असतात त्याच्यासाठी जनजागृती केली जाणार आहे. तर खूप सेवाभावी कार्य आहे ही रन म्हणजे. साहजिकच मी सहभागी होणार आहे, तुम्ही व्हा आणि याच्यात सहभाग घेऊन किडनी संदर्भातली जनजागृती करा. जनकल्याण समिती संचालित सेवा भवन या संस्थेला आणि ती जे कार्य करते त्याला अगदी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.